लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला इंग्लंडच्या दौऱ्यावर असून ते राष्ट्रकुल देशांच्या अध्यक्ष आणि पीठासीन अधिकाऱ्यांच्या स्थायी समितीच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. या दौऱ्यात बिर्ला यांनी काल लंडनमध्ये ब्रिटनच्या संसदेच्या हाऊस ऑफ कॉमन्सचे अध्यक्ष सर लिंडसे हॉयल यांच्याबरोबर चर्चा केली. भारत आणि ब्रिटन यांच्यात दीर्घ आणि घनिष्ठ संबंध असून दोन्ही देश लोकशाही आणि लोकशाही मूल्यांवर विश्वास ठेवतात, असं बिर्ला यावेळी म्हणाले. दोन्ही देशांमधलं संसदीय कामकाज अधिक उत्तम आणि प्रभावी करण्यासाठी या बैठकीत चर्चा झाली. आगामी काळात दोन्ही देशातले संबंध अधिक दृढ करण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी दोन्ही नेत्यांनी सहमती दर्शवली. भारतीय राज्यघटनेनं देशात परिवर्तनात्मक सामाजिक आर्थिक बदल घडवून आणले आहेत, असं बिर्ला यांनी सांगितलं. मुक्त, निष्पक्ष, पारदर्शक आणि निष्पक्षपातीपणे निवडणुका घेण्याची भारतीय निवडणूक आयोगाची आजवर उत्कृष्ट परंपरा राहिली असून भारत ही चैतन्यपूर्ण लोकशाही आहे, यावर बिर्ला यांनी भर दिला. भारतातल्या निवडणूक प्रक्रियेत महिलांच्या उत्साहवर्धक सहभाग असल्याचं ते म्हणाले.